नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती अपडेट घेऊन आलोय. तर मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो काही एकोणीसवा हप्ता आहे तो सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. त्याचा ऑफिशियल माहिती इथे देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला बी सांगितलं होतं, पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत एकोणीसवा हप्ता पूर्णपणे शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जवळपास नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना बावीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचा हप्ता इथे प्रसिद्ध पूर्णपणे सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तरी महत्त्वाची माहिती होती जे की सर्व शेतकरी बांधवांना माहीत असणे आवश्यक आहे, कारण की सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने जो काही पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा एकोणीस हप्ता होता तो ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये चोवीस फरवरी म्हणजेच आज चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा एकोणीस हप्ता ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. यांनी पाच वर्षापूर्वी ही महत्त्वाची योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आर्थिक लाभ म्हणून तीन टप्प्यांमध्ये, तीन समान टप्प्यामध्ये संपूर्ण लाभ थेट सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँकमध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गतचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये अशा प्रकारे दोन योजनेअंतर्गत बारा हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने या डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने पैसे इथे ट्रान्सफर करण्यात येत आहेत. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतचा जो काही एकोणीस हप्ता आहे तो पूर्णपणे सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. तुम्ही नक्की तुमच्या अकाउंट चेक करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. जर अजूनही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आले नसेल तर सर्वात अगोदर त्यांना त्यांचे ई के वाय सी कंप्लीट करायचे आहे. जी काय आधार लिंक ई के वाय सी असेल ती पूर्णपणे कंप्लीट करायची आहे आणि या योजनेअंतर्गतचा लाभ इथे मिळवायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.